नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष, सामाजिक सलोखा धोक्यात, परराष्ट्र धोरण, शेतकरी आणि आरक्षणावरून शरद पवारांची केंद्रासह राज्य सरकारवर टीका. एकही नकली व्यक्ती ओबीसीमध्ये येणार नाही, नोंदी असणाऱ्यांनाच प्रमाणपत्र मिळणार, विरोधकांच्या आरोपांवर सीएम फडणवीसांचा पुनरुच्चार. साताऱ्यात होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी विश्वास पाटलांची निवड, पुण्यातील कार्यकारिणीच्या बैठकीत निर्णय. आणि जायकवाडी धरणातून विसर्ग वाढवला, आपत्कालीन दरवाजे उघडले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा, हजारो घरात पाणी शिरले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मौजे शेंडगा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या बदल्या झाल्यामुळे त्यांना निरोप देत असताना शाळेतील विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाल्याचे चित्र दिसून आले. गंगाखेड तालुक्यातील शेंडगा येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक नाथराव मुंडे, बंकट मुंडे, भरत जाधव, चिंचवडकर मॅडम, सलगर मॅडम यांची बदली झाल्याने त्यांना शाळेतून निरोप दिला जात असताना सर्वच विद्यार्थी अत्यंत भावनिक झाल्याचे चित्र दिसून आले, तर काही विद्यार्थ्यांना अक्षरशः अश्रू अनावर झालेले दिसले. तसेच या शाळेतील नवोदय परीक्षेसाठी बसलेल्या विद्यार्थ्यांचे नाथराव मुंडे सर हे जादा तास घेत होते, परंतु आता त्यांचीच बदली झाल्याने विद्यार्थ्यांचे नवोदयचे जादा तास कोण घेणार असा प्रश्न विद्यार्थी व पालकांकडून उपस्थित केला जात आहे. त्यामुळे नाथराव मुंडे सर यांची बदली रद्द करण्यात यावी अशी मागणी पालक व विद्यार्थी यांच्याकडून करण्यात येत आहे. किल्ले धारूर शहरात महामार्गावर मधोमध असणारे स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा परळीचे ATM चोरट्यांनी आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी पहाटे 3 ते 4च्या दरम्यान फोडले व 28,100 रुपये रोख एवढी रक्कम घेऊन चोरटे फरार झाले. पहाटे 4ला घडलेली घटना दुपारी 3 वाजता उघडकीस आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. एक ग्राहक पैसे काढण्यासाठी आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. ATMसाठी कोणतीही सुरक्षा नसून सुरक्षा रक्षक देखील त्या ठिकाणी तैनात नाही. धारूर पोलिसांना घटनेची माहिती कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक देवीदास वाघमोडे हे करत आहेत. महामार्गावरील दुकानांच्या मधोमध असणारे ATM CCTVवर स्प्रे मारून चोरटे फोडतात, याबद्दल नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. प्रेम प्रकरण आणि अनैतिक संबंधातून एका तरुणाला बेदम मारहाण करत त्याला उचलून नेऊन जीपमध्ये टाकून अपहरण केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी सायंकाळी बीड शहरालगत चराटा फाटा परिसरात घडली. बीड ग्रामीण पोलिसांनी तपासाची चक्रे गतीने फिरवून 14 तासात अंबी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथून अपहरण केलेल्या तरुणाची सुटका केली. नागनाथ चंद्रकांत नन्नवरे, वय 29 वर्षे, राहणार बांगरनाला, गोरेवस्ती, बीड असे अपहरण झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी दिया नन्नवरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून 2011 साली दिया यांचे पहिले लग्न संतोष कंठीलाल पवार राहणार जामखेड जिल्हा अहिल्यानगर याच्यासोबत झाले होते. मात्र त्याला दारूचे व्यसन होते. काही काळाने दिया व नागनाथ नन्नवरे यांचे प्रेमसंबंध जुळले. यातून दोघे 11 वर्षांपूर्वी पळून बीड येथे आले. तेव्हापासून ते दोघे सोबत वास्तव्यास आहेत. नागनाथ याचे पूर्वी ज्योती काळे राहणार जामखेड हिच्याशी प्रेमसंबंध होते. तिने अपहरण घडवून आणले. भर दिवसा तरुणाला मारहाण व जीपमधून अपहरण करतानाचा व्हिडिओ समाज माध्यमातून व्हायरल झाला होता. त्यामुळे PI Maruti Khedkar, API BB Darade, PSI Sanjay Kuklare यांच्यासह PSI Shriram Khatavkar यांनी तपासाची चक्रे गतीने फिरवली. शनिवारी अंबी येथून सदर तरुणाची सुटका करण्यात आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार नागनाथ याने संतोषची पत्नी दिया हिला 11 वर्षांपूर्वी पळवून आणले. त्याचे ज्योती काळे या महिलेशीही संबंध होते. ती सतत त्याला ब्लॅकमेल करत होती. ज्योती काळेने पुण्याच्या गुंडांच्या टोळीला सुपारी देऊन हे अपहरण घडवून आणले. मारहाण प्रकरणात 10 जणांना ताब्यात घेतले. त्यातील तिघे अल्पवयीन आहेत. उर्वरित 7 मध्ये कलम साहाब मेहबूब बागवान वय 19 वर्षे राहणार पुणे, अजय संतोष पवार वय 19 वर्षे राहणार पुणे, शेखर बापू माने वय 19 वर्षे राहणार पुणे, तौशिक रजा शेख वय 20 वर्षे राहणार पुणे, ऋषिकेश सीताराम बनसोडे वय 21 वर्षे राहणार पुणे, कृष्णा शिवाजी वारभवन वय 22 वर्षे राहणार पिंपरी चिंचवड, ज्योती सोनू काळे वय 28 वर्षे राहणार जामखेड यांचा समावेश आहे. त्यांची कारागृहात ओळख होऊन ही पुण्याची टोळी तयार झाली होती. शुक्रवारी सायंकाळी नागनाथ हा घरी असताना त्याला एका महिलेचा फोन आला. आपण तिला भेटण्यासाठी कल्याण नगर येथे जात असल्याचे नागनाथने दियाला सांगितले व दुचाकीवरून तो कल्याण नगर येथे गेला. त्यानंतर तिथे 10 ते 12 जणांनी नागनाथला बेदम मारहाण करून फरफटत नेत त्याचे अपहरण केले. मात्र पोलीस तपासात पूर्वीच्या प्रेयसी ज्योती काळे हिनेच अपहरणाची सुपारी देऊन अपहरण घडवून आणल्याचे उघडकीस झाले आहे. बीड तालुक्यातील नाथापूर येथील एका 50 वर्षीय व्यक्तीने ओबीसी आरक्षणासाठी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली असून ओबीसी आरक्षणासाठी हा दुसरा बळी आहे. सध्या राज्यातील आरक्षणाची स्थिती पाहता मुलींच्या शिक्षणाचे कसे होईल असा प्रश्न त्यांना सतावत होता. याच विवंचनेतून त्यांनी आत्महत्या केल्याचे त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले. सध्या राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून आक्रमक वातावरण पाहण्यास मिळत असून बीड तालुक्यातील नाथापूर गावातील गोरख नारायण देवडकर वय 50 वर्षे यांनी आत्महत्या केली आहे. ओबीसी आरक्षण जाणार असल्याच्या विवंचनेतून गोरख देवडकर यांनी आत्महत्येचे पाऊल उचलल्याचे त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले. गोरख देवडकर यांना 5 मुली असून 2 मुली पोलीस भरतीची तयारी करत आहेत. मात्र सध्या राज्यातील आरक्षणाची स्थिती पाहता मुलींच्या शिक्षणाचे कसे होईल असा प्रश्न त्यांना सतत भेडसावत होता. याच विवंचनेतून त्यांनी आत्महत्या केली. तर राज्य सरकारने आमच्या कुटुंबियांचा विचार करावा अशी मागणी देवडकर यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
पत्रकार हे वर्षानुवर्षे समाजासाठी काम करत असतात. त्यांच्या समस्या मी नेहमीच गांभीर्याने घेत असतो. त्यामुळे पत्रकारांच्या आरोग्यविषयक व रेल्वेविषयक समस्या सोडवण्यासाठी मी कसोशीने प्रयत्न करीन असा विश्वास माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री तथा राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी व्यक्त केला. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेच्या पहिल्या राज्यस्तरीय अधिवेशनात डॉक्टर भागवत कराड हे बोलत होते. अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त श्री SM Deshmukh sir हे होते. यावेळी व्यासपीठावर परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मंजूरभाई शेख, उपाध्यक्ष गणेश मोकाशी, गोपी लांडगे, लातूर विभागीय सचिव सचिन शिवशेटे, ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे, डॉक्टर अनिल फळे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल कदीर, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, सचिव प्रकाश भगनुरे, कार्याध्यक्ष कानिप अन्नपूर्णे, मुंबई प्रतिनिधी सुनील वाघमारे, उपाध्यक्ष महादेव जामनिक, कोषाध्यक्ष ब्रह्मानंद चक्करवार यांच्यासह राज्यभरातील मुद्रित माध्यमे, इलेक्ट्रॉनिक मीडिया, यूट्यूब चॅनल व पोर्टलच्या पत्रकार व संपादकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.